सर्व समाज बांधव त्यांचं स्वागत ते आलेत. सर्वांना सुप्रभात. Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवर आप सर्वांचं स्वागत आहे. आपण परभणीतून लाईव्ह आहोत आणि परभणीतून आता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे नांदेडच्या दिशेने रवाना होत आहेत काही क्षणातच. नांदेडला आज मराठा आरक्षण जनजागृती रॅली आणि शांतता रॅली आहे आणि त्यासाठी परभणीतून सकाळी लवकरच मनोजदादा जरांगे पाटील हे आता नांदेडच्या दिशेने निघालेत. परभणीतील नागरिक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत करतायत, त्यांना बुके देऊन त्यांचं आभार व्यक्त करतायत. गरजवंत मराठ्यांचा लढा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलाय. सकाळची या घडीची लाईव्ह दृश्य आपल्याला दाखवतो. बालाजी इंगळे, जय शिवराय तुम्हाला मनापासून. सर्वांच्या कॉमेंट्स या ठिकाणी मी बघत आहे आणि आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा, तुमचं नाव कॉमेंट टाईप करा. या सकाळच्या घडीची सुंदर दृश्य आहेत. आनंद आवटे, जय शिवराय. ज्ञानेश्वर लोंढे, जय. सगळ्यांना मनापासून जय शिवराय. आणि आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, मराठ्यांचा बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटील आता निघालेत नांदेडच्या दिशेने. बालू उगले शिरूर कासार येथून बघतायत. या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी चाहत्यांची प्रचंड गर्दी आहे. दत्तात्रय पवार एक मराठा कोटी मराठा म्हणतायत. राजकुमार जाधव जय शिवराय. प्रकाश जाधव दादा पुढचा दौरा कुठे आहे? सोलापूरहून प्रकाश जाधव. प्रकाशजी आता नांदेडला दादा निघतायत. नांदेडहून लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर असा पुढचा उर्वरित दौरा आहे. ओम पुन्हा Mumbai वारी दादांनी काल सुतोवाच केलेला आहे. बालू उगले, परमेश्वर भोसले, सर्वांना जय शिवराय. माऊली बहिर, आनंद आवटे. हो, नाश्ता पाणी झालेलं आहे. आता नांदेडच्या दिशेने मनोजदादा जरांगे पाटील हे रवाना होत आहेत काही क्षणात. या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली आहे आणि लोक दादांना भेटतायत, प्रेम व्यक्त करतायत, सत्कार करतायत, दादांसोबत सेल्फी घेतायत. ज्ञानेश्वरजी लोंढे नांदेडला दादा जात आहेत. कोणत्या मार्गे जाणार दादा नांदेडला?
हे आपलं तारकस,
ताडकस आणि पूर्णा, ताडकस पूर्णा मार्गे दादा नांदेडला जात आहेत.
ताडकस पूर्णा.
दत्तात्रय पवार जय शिवराय. दादा सध्या परभणीतून आता निघतायत. तिथून रात्री आम्ही जिथे मुक्कामाला होतो तिथून निघतायत. राजेश कानोळे आहेत. बीडला 11 तारखेला दादा येत आहेत. सर्वांच्या कॉमेंट्स घेतोय. Dnyandev Kashid,
आणि ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून नामदेव काशीद हे ज्ञानदेवजी अत्यंत चांगल्या पद्धतीने का नाही मी
ज्ञानदेव
खूप चांगल्या पद्धतीने फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सर्व समाज माध्यमांनी.
11 जुलै बीड, प्रकाशजी कोटकर, एक मराठा लक्ष्मी पाडोळे आहेत. आनंद आवटे, आज पण जुगलबंदी झाले पाहिजे. उदय विषय Dnyandev Kashid. नक्की नक्की थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, परंतु अशाही परिस्थितीत दादांच्या सोबत लोकांची प्रचंड गर्दी आहे आणि दादांना स्वागत करण्यासाठी लोक या ठिकाणी येत आहेत. काही निवेदन लोक दादांकडे देत आहेत आणि सकाळच्या प्रहरीची ही दृश्य आहेत परभणीतून. आमचं काळीज मराठ्यांचं असं या ठिकाणी दादाच्या सुरक्षेच्या संदर्भात एक जणांनी कॉमेंट्स केलेली आहे. निश्चितच दादांची संपूर्ण काळजी घेतली जाते. नारायण बहिर, जय शिवराय दादा, कुठे आहात? नारायणगडची दिंडी परवा निघालेली आहे. यावर्षी इकडे मी दादांच्या सोबत आहे. मराठवाड्याच्या दौऱ्यावर दादा आहेत. आवाज येतो पण व्हिडिओ क्लिअर दिसत नाही, तर नक्कीच थोडंसं आता इथे नेटवर्क नाहीच आहे, नसल्यासारखंच आहे नेटवर्क. नेटवर्क अतिशय कमी आहे. पाटील नांदेडला 11 साडेअकरा पर्यंत.